नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज आहे ना वांगे बटाट्याची भाजी करतोय, ती पण ग्रेव्हीवाली आणि आचारी पद्धतीची. महाराष्ट्रीयन म्हटलं की वांगे बटाटे हे आलंच आणि सगळ्यांना आवडणारे. हप्त्यातून एकदा तरी आपण ही वांगे बटाट्याची भाजी हमखास बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आपण आज करतोय वांगे बटाट्याची भाजी, तेही आचारी पद्धतीची ग्रेव्ही भाजी. इथे मी एक पाव वांगे घेतलेली, ते ते बघा अशी कापून घेतलेली मोठे मोठे, आणि दोन मीडियम साईजचे बटाटे ते मी असं पाण्यात टाकून ठेवलेले आहे. आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. जास्त काही वाटण नाही करायचं आपल्याला. थोडंसं इथे मी अद्रक घेतलेलं आहे, अर्धा इंच अद्रक घेतलेलं आहे, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, थोडंसं तीन चमचे खोबरं, सुकं खोबरं आहे, तीन चमचे घेतलेले आहे, आणि कोथिंबीर. आपल्याला हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. हे बघा इथं असं पाणी न घालता मी वाटून करून घेतलेलं आहे. आता फोडणी देऊ. इथे आता आपण कढई तापायला ठेवलेली आहे. इथे मी तेल टाकते. इथे तेल थोडं जास्त टाकायचं आहे. जरी आपण वाटण जास्त केलेलं नसलं तरी तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं, जे आपण भाजीला टाकतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त. इथं तेल तापलं आहे. मोहरी टाकते मी, अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची, नाही तर काय होतं की ती ना कडवट लागते मग. जिरं, आता याच्यामध्ये आपण हिंग घालतोय, अर्धा चमचा हिंग. आणि हे वाटण करून घेतलेलं ते आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये आपण घालतोय कढीपत्ता, अर्धा चमचा हळद, इथे आपण मिरची पावडर घेतलेली, अर्धी मिरची पावडर मी आता टाकते, अर्धी नंतर टाकणार. म्हणजे काय होतं की भाजीला छान असा कलर पण येतो. मग आता यामध्ये आपण घालतोय बटाटे. बटाटे वांग्यापेक्षा बटाट्याला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. वांग वाफेवर पण शिजलं जातं. आता याला झाकण ठेवू आपण आणि एक ते दोन मिनिटासाठी वाफ देऊन घेऊ. एक पाच मिनिटं झाले आपल्या बटाट्याला वाफ देऊन. आता आपण याच्यामध्ये वांगे घालतोय. वांगे असे पाण्यातून काढून याच्यात टाकायचे. पुन्हा मिक्स करून घ्यायचंय. आता आपण यामध्ये मीठ घालतोय. मीठ चवीनुसार घाला. त्याचबरोबर इथे आपण मिरची पावडर टाकतोय. आपण पहिले पण मिरची पावडर टाकलेली आहे, आता पुन्हा मिरची पावडर टाकते अर्धा चमचा. गरम चमचा गरम मसाला एक चमचा, धनेपूड एक चमचा. मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालतोय. ग्रेव्ही जरी असली तरी थोडंसं ग्र गरम पाणी टाकायचं आहे शिजण्यापुरता. इथे मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. गरम करून टाकायचं पाणी.
आता याला छान शिजू देऊ, झाकण ठेवू आपण. बघा इथे आपली मस्त भाजी अशी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी ग्रेव्ही बनलेली आहे, छान कलर पण आलेला आहे तिला. तर आपण बटाटे चेक करू पहिले. बघा मस्त बटाटे पण शिजले गेले. आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकतोय. एकदा पूर्ण मिसळून घ्यायचं. झाली इथे आपली भाजी तयार आहे. आता गॅस बंद करायचा. बघा इथे मस्त अशी आपली भाजी बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही, त्याचा कलर पण छान आलेला आहे, ग्रेव्ही पण मस्त आहे, एकदम आचारी पद्धतीची आहे. बघा मस्त छान अशी आपली ब वांगे बटाटा भाजी बनवून तयार आहे. त्याचा कलर बघू शकता तुम्ही, छान असा आलेला आहे. जास्त मेहनत न घेता, जास्त वाटण घाटण न करता आपण बनवलेली ही भाजी छान आलेली आहे. कलर पण छान आहे आणि त्याची ग्रेव्ही पण मस्त आलेली आहे. नक्की बनवा.
बघा इथे आपली मस्त अशी ग्रेव्हीवाली वांगे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. घरातल्या साहित्यापासून ही बनवून तयार होते. आपण इथे जास्त वाटण घाटण न करता बनवलेली आहे. तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नव नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.